Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेट लागू केल्याचा जी आर सरकारने काढला आहे. हा जी आर काढल्यानंतर आता पुन्हा एकदा ओबीसी आणि मराठा समाज आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. या गॅजेटवर बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा समाजाला स्वतंत्र मराठा आरक्षण नको का, असा सवाल भुजबळांनी केला आहे. यावर आता मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील उत्तर दिलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी वाढत चालली आहे. त्यातच आता कल्याण आणि अंबरनाथ परिसरातून सात बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली आहे. यात सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. महात्मा फुले पोलिसांनी या बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शिपा बलून पठाण, मोनुरुल इस्लाम, रीमा सागर, अहमद सुमया, अबुल कासिम, पौर्णिमा मोहम्मद, सुलेमान अख्तर, जोया जास्मिन मतदार आणि रॉकी रहीम बादशाह अशी अटक केलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे आहेत. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. निवडणुकांच्या हालचालींना वेग आला आहे. राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण देखील जाहीर झालं आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांसोबतच उपाध्यक्ष आणि पंचायत समितीच्या सभापतींचं देखील आज आरक्षण जाहीर झालं आहे. मात्र त्यापूर्वीच mothi batmi समोर आली आहे, ती म्हणजे भाजपला मोठा धक्का बसला आहे. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त एसटीच्या प्रमुख पंचाहत्तर बस स्थानकावर सर्वसामान्यांसाठी मोफत वाचनालय सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विनय सहस्त्रबुद्धे यांच्या संकल्पनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून यंदा एसटीच्या प्रमुख पंचाहत्तर बसस्थानकावर परिसरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत वाचनालय सुरू करणार आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसाला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावात थेट कला केंद्रात काम करणाऱ्या नर्तकीच्या घरासमोर स्वतःच्याच चारचाकी गाडीमध्ये बसून आत्महत्या केली. या घटनेने एकच खळबळ उडाली. कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्या प्रेमात दीड वर्षापासून गोविंद बर्गे होते. या दरम्यानच्या काळात गोविंदने पूजाला आयफोन प्लॉट, सोन्याचे आणि चांदीचे दागिने, बुलेट, शेत जमीन आणि तिचे सासरे गावातील घर देखील बांधून दिले. मात्र इतके करूनही पूजाने गोविंद सोबत बोलणे अचानक बंद केले आणि तो थेट नैराश्यात गेला. पूजाला बोलवण्यासाठी तो सर्व प्रयत्न करीत राहिला. बघ आता सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई हायकोर्टाला आज दोन वाजता बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. त्यामुळे मुंबई हायकोर्टात रिकामे करण्यात आले असून तपासणी सुरू आहे. बॉम्ब शोधक पथक आणि पोलिसांचे पथक हायकोर्टात तातडीने दाखल झाले. हायकोर्टातील वकील न्यायाधीशांचे सर्व चेंबर खबरदारी म्हणून तपासणीच्या कारणास्तव रिकामे करण्यात आले आहेत. हायकोर्टातील रजिस्टर ऑफिसमध्ये मेलद्वारे ही धमकी देण्यात आली होती. आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगेंच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्या आणि ओबीसीचं धाबं दणाणलं. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावरून ओबीसी नाराज असून मंत्री छगन भुजबळ यांनीही या निर्णयाला विरोध दर्शवला. वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून लातूरमधल्या एका पस्तीस वर्षाच्या इसमाने आयुष्य संपवलं असा दावा केला जात असून आज छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांनी त्या इसमांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले. त्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना भुजबळ आक्रमक झाले. आमच्या आरक्षणात अतिक्रमण नको, आमचं आरक्षण हिरावू नका, एवढीच मागणी आहे असं म्हणताच लहान समाजात जन्मलो हे पाप आहे का असा सवाल विचारत भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास कडाडून विरोध दर्शवला. पुण्यातील आयुष कोमकर या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरांच्या घरावर गुन्हे शाखेने रेड टाकली आहे. तसेच अमन पठाण, यश पाटील, आंदेकरांची मुलगी वृंदावनी वाडेकर, तिची मुले स्वराज आणि तुषार यांच्या घराची देखील पोलिसांनी झडती घेतली आहे. या झडतीमध्ये पोलिसांच्या हाती बरेच काही लागले असल्याचे समोर आले आहे. ओबीसी आरक्षण संपलं या भावनेतून लातूर जिल्ह्यातील एका पस्तीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भारत महादेव कराड असे या तरुणाचे नाव आहे.
तो लातूरच्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावात राहत होता. या घटनेनंतर ओबीसी समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता पाहायला मिळत आहे. या घटनेनंतर आता मंत्री छगन भुजबळ आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी एकत्र कराड कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी कराड कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी धनंजय मुंडे यांनी कोणत्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, आत्महत्या करू नका असे आवाहन सर्वांना केले. पुणे ते काय उणे असं म्हणतात खरं, पण पुणे विद्येचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेल्या पुण्याची गुन्ह्यामुळे सध्या दुष्कीर्तीच होत आहे. पुण्यात कित्येक दिवसांपासून खून, बलात्कार, मारामाऱ्या, टोळ्या युद्ध सुरू आहेत. नुकतंच आंदेकर टोळीने वीस वर्षाच्या आयुष कोमकरची हत्या केली. ते प्रकरण गाजत असतानाच आता पुण्यातून आणखी एक भयानक घटना उघडकीस आली आहे. पुण्यात एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याने त्याच्या सुनेकडे शरीर सुखाची मागणी केली. माझा मुलगा तुला बाळ देण्यास समर्थ नाही, त्यामुळे मी तुला गरोदर करत असे म्हणत त्या इसमाने सुनेवर बळजबरीने बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे सासऱ्यांशी शरीर संबंध ठेवण्यासाठी त्या महिलेचा पती आणि तिची सासू देखील महिलेवर दबाव आणत असल्याचे उघड झाले. मे ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ही घटना घडली. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.